उखडून टाकलेली शिवपिंड, गाभाऱ्यामध्ये चिखलासह दुर्गंधी, तोंड फोडलेला नंदी, नष्ट केलेले कासव आणि रस्त्यावर पडलेली मारुतीची मूर्ती. हे आहे रायगडावरील शिवछत्रपतींनी 350 वर्षापूर्वी बांधलेल्या श्री जगदीश्वर मंदिराचे 1885 सालचे वर्णन. या मंदिराची अशी भ्रष्ट दुर्दशा कशी झाली? सादर आहे या मंदिराचा तब्बल 200 वर्षांच्या अज्ञातवासाचा इतिहास, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, रायगडावरील hiroji indulkar आंच्या शिलालेखातील प्रासादो जगदीश्वरस्य म्हणजेच शिवछत्रपतींच्या आज्ञेने रायगडावर बांधलेले श्री जगदीश्वर मंदिर. 1674 सालच्या या शिलालेखानंतर जगदीश्वर मंदिराचा उल्लेख येतो शिवरायांचे निधन झाल्यानंतर, म्हणजे 1680 साली. महाराजांच्या देहाला श्री महादेवाच्या देवळापुढे अग्नी दिला असा मजकूर 91 कलमी बखरीत आहे. याच मंदिराच्या पूर्व बाजूच्या प्रवेशद्वारासमोरच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. प्रत्यक्ष महाराजांची समाधी आणि त्यांनीच बांधून घेतलेले श्री जगदीश्वर मंदिर यामुळे या संपूर्ण परिसराला एखाद्या तीर्थक्षेत्राचे पावित्र्य प्राप्त झालेले आहे. महाराज रायगडावर असताना अनेकदा श्री जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी आणि सण उत्सवांच्या वेळी खास पूजा अर्चेसाठी येत असणार. या वास्तवामुळे आपण या मंदिरात गेलो की अगदी भारावून जातो. पण हेच जगदीश्वर मंदिर तब्बल 200 वर्षे अज्ञातवासाच्या अंधारात होते ही बाब आणि त्याहूनही धक्कादायक आहे या मंदिराची अत्यंत वेदनादायक अशी तोडफोड आणि भ्रष्ट दुर्दशा. आपण आधी या जगदीश्वर मंदिराचा अज्ञातवास जाणून घेऊ आणि नंतर मंदिराच्या दुरावस्थेची प्रत्यक्ष वर्णने पाहू. इसवी सन 1689 सालापर्यंत रायगड मराठ्यांच्या स्वराज्याची राजधानी होता. त्यानंतर 1733 सालापर्यंत रायगड औरंगजेब आणि जंजिऱ्याच्या सिद्धीच्या कब्जात होता. 1733 नंतर 1818 सालापर्यंत रायगड मराठेशाहीमध्ये होता आणि मराठेशाहीच्या अस्तानंतर 1818 पासून ते 1947 पर्यंत रायगड इंग्रज राजवटीमध्ये होता. 1680 सालच्या महाराजांच्या निधनाच्या आपण पाहिलेल्या उल्लेखानंतर श्री जगदीश्वर मंदिराचा उल्लेख येतो थेट 1883 साली. तो उल्लेख आपण पुढे पाहणारच आहोत. पण यातील आश्चर्याची बाब म्हणजे या 200 वर्षाच्या काळात कुठल्याही कागदपत्रात जगदीश्वर मंदिराचा उल्लेखच नाही. रायगडाची सर्वात जास्त आणि सविस्तरपणे माहिती देणाऱ्या रायगडची जीवनकथा या कैलासवासी आवळसकरांच्या पुस्तकात रायगडावरील श्री वाडेश्वर मंदिराचे कागदोपत्री उल्लेख दिलेले आहेत. यामध्ये या वाडेश्वर मंदिराची 1782 साली झालेली दुरुस्ती, 1787 सालचा दुरुस्तीचा खर्च, 1797 साली ब्राह्मणाला दिलेले इनाम, 1809 सालची दुरुस्ती आणि 1815 सालचा पूजा आणि अभिषेकाचा खर्च याच्या नोंदी आहेत. पण या नोंदी श्री वाडेश्वर महादेव मंदिराच्या आहेत. हे वाडेश्वर महादेव मंदिर नगारखान्याकडून वाघ दरवाजाकडे जायच्या वाटेवर कुशावर्त तलावाच्या शेजारी आहे. गेली अनेक वर्षे श्री वाडेश्वर मंदिर म्हणजेच श्री जगदीश्वर मंदिर असा एक समज प्रचलित होता. पण नुकतेच काही महिन्यांपूर्वी इतिहास संशोधक, लेखक आणि मोडी लिपीचे जाणकार तज्ज्ञ श्री राज मेमाने यांनी पुराव्यांसह श्री वाडेश्वर मंदिर म्हणजेच कुशावर्त तलावाकाठचे नगारखान्याच्या जवळच असणारे महादेव मंदिर आहे हे सिद्ध केले आहे. त्यामुळे श्री जगदीश्वर मंदिर हे शिवरायांच्या समाधीजवळचे मंदिर आहे याची निश्चिती झाली आहे. रायगडची जीवनकथा या पुस्तकामधील शेकडो पुराव्यांमध्ये रायगडावरील सिंहासन स्थान, नगारखाना, महाराजांचा राजवाडा, महादरवाजा, नाणे दरवाजा याबरोबरच भवानी देवी, शिरकाई देवी, पीर मदारसाहेब दर्गा आणि इतरही वास्तूंबद्दलच्या नोंदी आहेत. मात्र यामध्ये जगदीश्वर मंदिराचा एका शब्दानेही कुठेही उल्लेख नाही. थोडक्यात काय तर या जगदीश्वर मंदिराचा 1680 ते 1883 या काळात कुठेच उल्लेख येत नाही. हे असे का याची कारणे अशी आहेत. 1689 साली रायगड मोगलांच्या कब्जात गेला त्यावेळी सर्व कागदपत्रे औरंगजेबाच्या ताब्यात गेली. त्यामुळे शिवराय आणि शंभूराजांच्या कारकिर्दीतील कागदपत्रे नाहीशी झाली. 1689 ते 1733 या सुलतानी अंमलाच्या काळातील श्री जगदीश्वर मंदिराचा उल्लेख असलेली कागदपत्रे उपलब्ध नाहीत. त्याचप्रमाणे 1733 साली रायगड मराठ्यांनी पुन्हा जिंकला तेव्हापासून ते 1818 सालापर्यंतची जगदीश्वर मंदिराबाबतची कागदपत्रे अजूनही अंधारातच आहेत. याचे कारण म्हणजे 1818 साली इंग्रजांनी रायगडावर केलेल्या हल्ल्यात महाराजांचा राजवाडा आणि आतील दफ्तरखाना जळून खाक झाला. त्यातील सर्व कागदपत्रे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. 1818 नंतर ब्रिटिश राजवटीत श्री जगदीश्वर मंदिराचा पहिल्यांदा उल्लेख येतो 1883 साली आणि त्यानंतर 1885 साली. आणि याच दोन वर्णनांमधून श्री जगदीश्वर मंदिराची भयंकर अशी दुरावस्था आपल्यासमोर येते ती अशी. रायगडाला भेट दिलेला ब्रिटिश अधिकारी जेम्स डगलस याने त्याच्या 1883 सालच्या अ बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात जगदीश्वर मंदिराबाबत लिहिले आहे. शिवरायांच्या समाधीत वेली वाढल्या आहेत. शेजारच्या धर्मशाळेच्या म्हणजे समाधीच्या दक्षिणेला असलेल्या ओवऱ्यांच्या फरशीतून झाडे वाढली आहेत. इथले मंदिर म्हणजेच जगदीश्वर मंदिर फाऊल अँड डिसऑनर्ड म्हणजे घाणेरड्या, अभद्र आणि अप्रतिष्ठा, अपमानित केलेल्या, म्हणजेच वाईट आणि भ्रष्ट केलेल्या अवस्थेत असून its god cast down to the ground, म्हणजे या मंदिरातील देव म्हणजेच शिवपिंड जमिनीवर टाकून दिलेली आहे. इथला the sacred boule म्हणजे पवित्र बैल म्हणजेच नंदी उलथून टाकलेला होता आणि तो पाठीवर पडलेला होता. या जेम्स डगलस नंतर 2 वर्षांनी 1885 साली गोविंद बाबाजी जोशी ही व्यक्ती रायगडावर गेली होती. त्यांनी रायगडावर त्यांना जे दिसले त्याचे वर्णन त्यांच्या 1885 सालच्याच रायगड किल्ल्याचे वर्णन या पुस्तकात असे केले आहे. जगदीश्वराचे देवळाचे तटाचे आत मागच्या दरवाजाने शिरताना वाटेवर एक मारुतीची भव्य मूर्ती पडलेली दृष्टीस पडते. देवळातील शिवलिंगाचा कोणी दुष्टाने उच्छेद करून टाकला आहे, म्हणजे ते उखडून टाकले आहे. गाभाऱ्यात पाणी व चिखल सर्व काळ साचलेला असतो. आता ते स्थान वडवाघळे, पाकोळ्या यांचे वस्तीस्थळ असून त्यांची विष्ठा सर्व काळ पडल्यामुळे तेथे दुर्गंधी येत असते. शिवशिव, ज्या देवळाची शिवाजी महाराजांनी स्थापना केली त्याची ही दशा असावी आणि आम्ही ती तशीच राहू द्यावी ना? देवळाचे मध्यभागी जेथे कासव असावयाचे तेथील चिरे उखळले आहेत व कासव नाहीसे करून टाकले आहे. देवळातील अंगणात भव्य नंदी आहे, त्याची शिंगे वगैरे मोडून फोडून टाकलेली आहेत. रायगडावरील महाराजांचे आराध्य दैवत असलेल्या श्री जगदीश्वर मंदिराची ही भ्रष्ट दुर्दशा. महाराजांनी रायगडावर मशीद बांधली होती आणि जगदीश्वर मंदिर सुद्धा मुद्दाम मशिदीसारखेच बांधले होते असे रेटून खोटे बोलणाऱ्यांच्या सणकून मुस्काडात मारणारे आहे. श्री जगदीश्वर मंदिराची अशी भयंकर दुर्दशा कशी, केव्हा आणि का झाली याचा शोध घेतला तर काय दिसते ते बघा. छत्रपती संभाजी महाराजांच्या औरंगजेबाने केलेल्या क्रूर हत्येनंतर 8 महिन्यांनी नोव्हेंबर 1689 मध्ये रायगड मोगलांच्या कब्जात गेला. पुढची 18 वर्षे म्हणजे औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत 1707 सालापर्यंत रायगड मोगलांच्याच ताब्यात होता. त्यानंतर पुढे इसवी सन 1733 सालापर्यंत म्हणजे पुढची 26 वर्षे रायगड जंजिऱ्याच्या सिद्धींच्या कब्जात होता. म्हणजे 1689 नंतर 1733 पर्यंत अशी एकूण 44 वर्षे रायगड सुलतानी अंमलाखाली होता. 1733 ते 1818 या काळात रायगड मराठेशाहीमध्ये, तर तिथून पुढच्या कालखंडात म्हणजे 1947 सालापर्यंत रायगड ब्रिटिश राजवटीमध्ये होता.
रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिर या तीन कालखंडांच्या पैकी कोणत्या कालखंडामध्ये भ्रष्ट केले गेलेले असेल हा एक संशोधनाचा विषय असून त्याबाबत या व्हिडिओच्या अखेरीस एक प्रश्न आहे. गो बा जोशींच्या पुस्तकात वर्णन केलेली मारुतीची भव्य मूर्ती सध्या जगदीश्वर मंदिरात ठेवलेली आहे. मंदिरासमोरचा तोंड व डोके फोडलेला आणि पाठीवर आडवा टाकलेला नंदी सध्या सरळ करून ठेवलेला आपल्याला दिसतो. मंदिराच्या गाभाऱ्यासमोर असलेल्या मंडपातील कासव 1885 पूर्वीच नष्ट केलेले असून त्या जागी आता फक्त डागडुजी केलेला मोकळा सपाट भाग आहे. गाभाऱ्यामध्ये सध्या शिवपिंड आहे. हे सर्व अर्थातच 1885 सालानंतर इंग्रज राजवटीत केलेले काम आहे. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारावेळीच श्री जगदीश्वर मंदिराची सुद्धा डागडुजी करण्यात आली होती. त्यानंतर हे मंदिर पुन्हा पूजा अर्चेत आणले गेले. या मंदिरासाठी 1906 सालानंतर जो खर्च करण्यात आला त्याची माहिती मी आपल्या या चॅनलवरील कुंपणानेच शेत खाऊन कायदा मोडलाय, रायगडावरील कुत्र्याचा पुतळा काढावाच लागेल या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तारीख, वार आणि रकमांसह दिलेली आहे. ती तुम्ही त्या भागात पाहू शकता. त्यातून तुम्हाला जगदीश्वर मंदिर पुन्हा सुस्थितीमध्ये कसे आणले गेले याची सर्व माहिती कळेल. 1680 सालापासून कागदपत्रातून गायब झालेले रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिर 1883 आणि 1885 साली म्हणजे तब्बल 200 वर्षाच्या अज्ञातवासानंतर आपल्यासमोर येते भ्रष्ट झालेल्या भयंकर दुरावस्थेत. रस्त्यावर पडलेली मारुतीची मूर्ती, तोंड फोडलेला नंदी, नष्ट केलेले कासव, मंदिरामध्ये चिखलासह दुर्गंधी आणि उखडून टाकलेली शिवपिंड हे सर्व वर्णन कुणाही शिवराय भक्ताला आणि शिवभक्ताला अत्यंत वेदनादायक आणि सुन्न करून टाकणारे आहे. पण मित्रांनो, ही दुर्दशा कुणी केली याचे थेट कागदोपत्री पुरावे अजून उपलब्ध नसल्याने त्या प्रश्नाचे उत्तर आपापल्या परीने शोधावे लागते. रायगड किती काळ कुणाच्या ताब्यात होता हे मी सांगितलेलेच आहे. त्यावरून याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना न चुकता शेअर करा. आपल्या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे आणि त्यामुळे ही माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचेल सुद्धा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.